अत्यंत वाचनीय असा संग्रह आहे. यामधली एक तेथे कर माझी जुळती ही कथा पूर्वी मी वाचलेली आहे. त्यांना तसं मी अभिनंदनही केलं होतं. त्यात म्हणाल्या होत्या की बाबा हे कथेचा एक माझा कथासंग्रह निघणार आहे आणि निघाल्यावर तर आम्ही तुम्हाला भेट देतो. एका पडद्यामागची ही जी स्त्री आहे, खरं तर स्त्रीचं महत्त्व किती आहे, काय आहे हे ह्या कथासंग्रहामधून आपल्याला कळेल. आमच्या सुलोचनाताई कुरुडेच्या संबंधीचा एक कथाही यामध्ये त्यांनी वर्णन केलेली आहे. ती वाचल्यानंतर आम्हाला अक्षरशः तो काळ आठवला. इतक्या जवळून त्यांनी या पद्धतीनं स्त्रियांचं वर्णन केलेलं आहे. त्यामुळं स्त्रियांचं वर्णन करणारा हा कथासंग्रह, पडद्यामागं लपूनसुद्धा सगळ्यांच्या पुढं जाणारा हा कथासंग्रह, या स्त्रियांचा त्यांनी न्याय दिला या कथासंग्रहाबद्दल, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि या कथा मी पूर्ण वाचल्यानंतर अजून त्यांना मी खूप पाठिंबा देतो असं वर्णन करतो. Thank you, आभारी आहे.
पृथ्वी आणि स्त्री यांच्यामध्ये जे साम्य आहे, जसं की पृथ्वी पूर्ण निर्मा निर्माण करते, जसं की पशु पक्षी सृष्टी जीवसृष्टी, तसेच स्त्रीचंही तसंच आहे. स्त्रीच्या गर्भामधून वेगवेगळ्या कालखंडामध्ये ज्या वेगवेगळे महापुरुषांनी जन्म घेतला आणि त्यांना घडवण्यासाठी स्त्रियांनी केलेला त्याग.
पीपल्स कॉलेजला ज्युनियर लेक्चरर होता.
जसं की आपण पाहतो की ह्या सर्व प्राचीन कालखंडापासून ह्या सर्व गोष्टींवर लिखाण केलेलं आहे.
नाव आहे
त्यामध्ये जैन धर्माचं एक विशेष महत्त्व आहे की
म्हणजे ज्युनियर कॉलेज
पीपल्स कॉलेजला इंग्लिश
सोळा सती ह्या ज्या जैन धर्माने माहिती दिलेली आहे त्यामध्ये
पोर्टलकडून आले, काय
बोर्ड
जसं की कौशल्येचा
अडचण नाही ना.
एकशे पंच्याऐंशी मार्क आहेत मेरिटमध्ये आहे.
त्याग, द्रौपदीचा त्याग, त्याच्यानंतर सीतेचा त्याग, त्याच्यानंतर कुंतीचा त्याग.
तरी पण म्हणजे
जसं की प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रीनं त्याग
एकाच दहा विषय
पत्र द्यायला पत्र नेऊन द्यायला तर चालते, भेटायची गरज नाही, फक्त पत्र नेऊन
केल्याशिवाय एक समृद्ध समाज निर्माण होत नाही. तसंच जसं वडाचं झाड असतं त्याला अनेक पारंब्या तयार होतात आणि नवनवीन पारंब्या ह्या तयारच होत असतात आणि प्रत्येक एक parmbee जसं की एक एक त्या त्या
एकाच दहा प्रमाण आहे. आपले मार्क चांगले मुलगी आहे.
कापसे साहेबांना पत्र द्या, पोर्टलकडून त्या त्या कॉलेजला.
पारंबीमध्ये एका स्त्रीला त्यांनी अधोरेखित केलेलं आहे कानेगावकर मॅडम.
आपल्या कथासंग्रहाचं नाव parmbee आपल्याला का सुचलं, त्याचं विश्लेषण थोडक्यात.
parmbee म्हणजे एक प्रतिकात्मक रूपात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. जसं एक parmbee एक मोठा वटवृक्ष निर्माण करते, तसंच प्रत्येक घरातली स्त्री ही आपल्या उदरातून समाजाला जन्म देऊन एक मोठा समाज निर्माण करते. आणि म्हणून पारंबीमध्ये जी क्षमता आहे तीच क्षमता स्त्रीमध्ये आहे. आणि अशा स्त्रियांचं चित्रण, मग स्त्री ही स्त्रीच आहे, ती छोटी मोठी गरीब श्रीमंत किंवा उच्च नीच असे काहीच नाही आहे त्या ठिकाणी, फक्त ती स्त्री आहे. आणि प्रत्येक स्त्री ही parmbee आहे जी त्या जिच्यामध्ये वटवृक्ष निर्माण करण्याची क्षमता आहे. आणि म्हणून मला असं वाटलं की या कथासंग्रहाला parmbee हेच नाव द्यावं.
आपल्या या parmbee कला आमच्या सर्व परिवाराच्या वतीने या ठिकाणी खूप खूप सदिच्छा, मंगलकामना.